INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सव्वीस जून रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली असून सदर निवडणुकीअंतर्गत महायुतीचे निरंजन डावखरे तसेच महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यामध्ये थेट लढत होत आहे. कोकण पदवीधर मतदारसंघांतर्गत ठाणे जिल्ह्यात तब्बल अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ मतदार असून तेरा उमेदवार रिंगणात आहेत. त्याच अनुषंगाने कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत महात्मा गांधी शाळेत संपन्न होणाऱ्या मतदानासाठी तहसीलदार प्रशांती माने यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार दीपक अनारे यांच्या प्रमुख नियोजनांतर्गत तब्बल चार मतदान केंद्राचे आयोजन करण्यात आले. सदर मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदानासाठी पदवीधर मतदारसंघातील मतदारांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. अंबरनाथमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत एकूण चौतीसशे मतदार असून तब्बल बावीसशे चार मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. सव्वीस जून रोजी संपन्न होणाऱ्या सदर कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत सदर मतदारसंघाचे दोन वेळा प्रतिनिधित्व करणारे विद्यमान आमदार तसेच महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या मतदान प्रक्रियेअंतर्गत भारतीय जनता पक्ष तसेच सर्व घटक पक्ष अर्थात महायुतीच्या माध्यमातून मतदार संपर्क बूथचे आयोजन महात्मा गांधी विद्यालयाजवळ करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष तसेच कोकण विभाग सुपर वॉरियर समन्वयक संजय अदक, भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा तसेच भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक याकूब मीरा सय्यद तसेच भाजप पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या विशेष नियोजनाअंतर्गत आयोजित सदर मतदार संपर्क बूथला शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार नरेंद्र पवार, भारतीय जनता पक्षाचे माजी शहर उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ नगरसेवक भरतभाऊ फुलोरे, हिरालाल गुप्ता, नरसिंह बोलबंडा, भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवक तथा महिला बाल कल्याण सभापती अनिता अदक, शहर सरचिटणीस श्रीकांत कर्वे, महिला आघाडी शहराध्यक्षा सुजाता भोईर, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, वंदना पाटील, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, रवींद्र करंजुळे, अशोक थिटे, जयश्री थिटे तसेच शिवाजी गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष अतिश भोईर, युवा सेनेचे पूर्व मंडळ शहराध्यक्ष निशांत पाटील, भारतीय जनता पक्षाचे बंडू भोईर, भारतीय जनता पक्षाचे शहर सरचिटणीस दिलीप कणसे, राष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव अविनाश सुरसे, पंजाबराव बडगे सर, भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी शहर उपाध्यक्ष श्रद्धा गुंजाळ, साईनाथ गुंजाळ, सुनीता लाड, उज्ज्वला कबरे, प्रवीण खरात, विजय सुर्वे, प्रज्ञेश तेलंगे, दत्ता देशमुख, संदीप विशे, संकेत पार्टे, भारतीय जनता पक्षाचे शहर सरचिटणीस मनीष गुंजाळ, शहर सचिव महेंद्र चौधरी, शहर सरचिटणीस सूर्यकांत त्रिपाठी अशा व इतर अनेक महायुतीच्या घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष सहभागी होत आपली आवर्जून उपस्थिती दर्ज केली.
सदर कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत महायुतीच्या मतदार संपर्क बूथवर येणाऱ्या मतदारांचा भव्य प्रतिसाद लक्षात घेता मतदारसंघातील पदवीधर तसेच शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावणारे तसेच आपल्या अफाट कार्याच्या माध्यमातून दोन वेळा निवडून येणारे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे पुन्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील असा ठाम विश्वास भारतीय जनता पक्ष जिल्हा उपाध्यक्ष तथा कोकण विभाग सुपर ओव्हर समन्वयक संजय अदक यांनी व्यक्त केला. तसेच सदर पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत विश्वासात न घेता सन्मानपूर्वक वागणूक मिळत नसल्याच्या शिवसेना पदाधिकाऱ्याच्या उघड नाराजीयुक्त आरोपाबाबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांनी सदर पदाधिकाऱ्याचे सर्व आरोप फेटाळून लावले. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आमदार, खासदार तथा शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महायुतीतील अनेक घटक पक्षांच्या नेते तथा कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ झालेले ठाणे येथील शिबिर महायुतीच्या एकजुटीबाबतचे द्योतक असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच महायुतीत सर्व अलबेल असल्याचे त्यांनी स्पष्ट करीत आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुती अभेद्य राहील असा आशावाद देखील भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदक यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
नमस्कार. कोकण पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन सुरू आहे. आज पूर्ण कोकण विभागामध्ये सर्व बूथवरती सर्व ठिकाणी उत्साह व आनंदाचं वातावरण आहे. अंबरनाथमध्ये म्हणजे अंबरनाथ तालुक्यामध्ये साधारणतः साडेतीन हजारच्या वर आपले वोटर आहेत. मला असा अंदाज आला आहे एक चाळीस टक्के आत्ता वोटिंग झालेलं आहे. वाजलेत मला वाटतं साडेबारापर्यंत, साडेबारा झालेत, साठ पासष्ट टक्क्यापर्यंत वोटिंग होईल, सत्तरच्या पण पुढे जाईल. शासनाच्या माध्यमातून जो जी आर काढला, काही ठिकाणी त्या जी आरला कचऱ्याची टोपली दाखवली, जे अनेक लोकांकडनं फोन येतात की आम्हाला सुट्टी दिली जात नाही, तरी त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही अर्धा एक तास कन्सेशन करून या. लोक येत आहेत. अंबरनाथमधील सर्व शिक्षकांनी अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महायुतीच्या वतीने सर्व कार्यकर्ते कामाला इथे दिसत आहेत. आपण सर्व माध्यमातून कार्यकर्ते आपल्या मतदारांना काढतायत आणि ही नक्की विजयाची नांदी आहे. एक तारखेला विजय आमचाच आहे. मताधिक्याने, अधिक मताधिक्याने निरंजन डावखरे जिंकणार आहेत. धन्यवाद.
पदवीधर अंबरनाथ पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार माननीय श्री निरंजन डावखरे साहेब या मतदारसंघातनं उभे आहे. तर सर्व नागरिकांना, पदवीधरांना विनंती आहे की त्यांना भरघोस मतांनी विजयी करा आणि तुमचे काय प्रश्न असेल भविष्यामध्ये पदवीधरांचे ते नक्कीच सोडवतील ही अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण पदवीधर चुनाव हो रहा है जिसमें हमारे निरंजन डावखरे साहब बहुत ही बड़े मतों से विजयी होकर आएंगे। हमारी अंबरनाथ की पूरी टीम अध्यक्ष दुर्गेश राणा जी के सहयोग से बहुत अच्छा कार्य कर रही है और जैसा कि आप लोग भी देख पा रहे हैं कि विरोधियों के खेमे में बहुत ही कम भीड़ है और हमारे भाजपा के खेमे में बहुत ज़्यादा बीजेपी है, तो इसके लिए हम लोग भारी मतों से निरंजन जी को विजयी बना रहे हैं।
हो.